5 नंबरला बसलेली गाडी आहे. तास क्रमांक 1 वर धावलेली वाघजाई प्रसन्न वेळे, नितीन राजे शिर्के यांचा सावकार आणि दिलावरबाई खान यांचा राजा ही जोडी 5 नंबरची मानकरी आहे. त्यानंतर 4 नंबरचा मानकरी तास क्रमांक 2 वर धावलेली जासीम पैलवान बेळवटणेकरांचा सोन्या आणि मानक्या ही जोडी 4 नंबरची मानकरी ठरते आहे. या मैदानावरचा घाटी गटातला तिसऱ्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक 3 वर धावलेली कैलासवासी दीपक सावंत कोले खाजन म्हणजे संतोष परशुराम कदम आडरेकरांचा बादल आणि माऊली तिसऱ्या क्रमांकाची मानकरी. या मैदानावरचा दुसऱ्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक 5 वर धावलेली जोडी केदार वरदान प्रसन्न किरण कदम रामपूर यांचा सोन्या आणि राणा. आणि या ठिकाणी लिंगुबाई प्रसन्न पातर्डी आणि भैरी चंडिका प्रसन्न शिरवली या दोन्ही गावातल्या ग्रामस्थांनी आयोजित केलेल्या भव्य दिव्य जिल्हास्तरीय मैदानाचा 1 नंबरचा मानकरी ठरतोय तास क्रमांक 4 वर धावलेली जोडी सुलतान ग्रुप अजित शेठ साळवी कापसाळ यांचा सुलतान आणि बाजी.
पुढे जाऊन काढा.
सर्व गाड्यांचं अभिनंदन. सर्व मान्यवरांना विनंती आहे, आपण व्यासपीठावर या. पाचव्या क्रमांकावर बसलेली गाडी आहे. 1 नंबर तासावर पळालेली सिद्धेश संदीप गुरव तामणमाळा काळे आणि कॉकटेल ही गाडी पाचव्या क्रमांकाची मानकरी ठरते. त्यानंतर चौथ्या क्रमांकाची मानकरी गाडी तास क्रमांक 5 वर पळालेली महाकाली प्रसन्न शिरगाव तग्या आणि वादळ. तिसऱ्या क्रमांकाची मानकरी जोडी तास क्रमांक 2 वर पळालेली रामाकृष्ण किंगळकर गोळवली सोन्या आणि भारतची जोडी. गावठी गटामध्ये दुसऱ्या क्रमांकाची मानकरी जोडी तास क्रमांक 4 वर पळालेली पत्तेशेठ गुरव देवगड यांचा शंभू आणि संतोष सोनार वहाळ यांचा राजा ही गाडी दुसऱ्या क्रमांकाची मानकरी ठरते. आणि गावठी गटामध्ये पहिल्या क्रमांकाची मानकरी जोडी भैरी चंडिका प्रसन्न शिरवलीकरांचा देवा आणि भैरव, ड्रायव्हर होता राजू लाड. विजयी सगळ्या गाड्यांचं अभिनंदन.